महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाची विशेष सर्वसाधारण सभा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाली. सभेला राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, शंकर शिंदे सोलापूर, संजय साळवे पुणे, प्रज्योत नवघरे सांगली, नीलकंठ शिंगे राज्य कोषाध्यक्ष, प्राध्यापक प्रकाश शिंदे राज्य उपाध्यक्ष यांच्यासह शेकडो पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. या सभेत संघटनेच्या पुढील कार्याची तसेच आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. राज्य कार्यकारिणी सदस्य बलभीम हांडे, जिल्हा सेक्रेटरी रवी देवकर, सह सेक्रेटरी डॉक्टर राजदत्त रासुलगीकर, जिल्हा संघटक दाऊद अत्तार, प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक अभिजित भंडारे, सोलापूर शहर अध्यक्ष संजय शिवशरण, सल्लागार अगतराव बनसोडे, उपाध्यक्ष प्रकाश नगारे, तालुका अध्यक्ष शिवाजीराव जगताप, प्रकाश साळवे करमाळा, जयश्री बेडकुते जनरल सेक्रेटरी माढा, प्राचार्या मंदाकिनी मिसाळ महिला तालुका अध्यक्ष माढा, अगतराव बनसोडे जिल्हा सल्लागार, रोहितकुमार शिंदे औंढी, महानंदा शिंदे, प्राजक्ता वाघमारे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. सभेचे प्रास्ताविक राज्य कार्यकारिणी सदस्य बलभीम हांडे यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हा सेक्रेटरी रवी देवकर यांनी केले, तर दक्षिण सोलापूर अध्यक्ष दत्तात्रय शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.